आम्ही ऐकू.
आता राजकारण म्हणून साधारणतः झालं आतापर्यंत आपण समजा काही गप्पा मारल्या. आता शेतकऱ्याच्या हिताचा मूळ प्रश्न जो आहे ऊस दराचा, आणि आबांनी जो धपका टाकला त्यात भल्या भल्या साखर कारखानदारांची गाळण उडाली. आज पण काय साखर कारखानदार बिल जाहीर करायला तयार नाहीत किंवा तोडकस केले कोणी कोणी द्यायला कमी आहे. हे काय असं होतं? विठ्ठल कारखाना कर्जात आहे म्हणते तरी आबा एवढा मोठा धपका टाकतात आणि जे जुने साखर कारखानदार आहेत हे मागं का सरतात, काय होतं नेमकं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे दरवेळेला शेतकरी संघटनेनं आवाज उठवावा आणि मग बिलास थोडीफार तोडफोड करायची, शेतकऱ्याचं काय समजा टायर फोडायचं असेल, हे असेल, कारखान्याचं काय नुकसान व्हावं, मग दरवाढ करावी असं चालत होतं. पण 2 वर्षामध्ये शेतकरी संघटना ही थोडीशी शांत झाली का? दुसरी गोष्ट म्हणजे आबासाहेबांनी गेल्या वर्षी पण उसाला चांगला दर दिला बाकीच्यापेक्षा, यावर्षी बी असा धपका टाकला असं मानलं जातंय. मग आता ह्या मागे ही बाकीचे कारखानदार का असे करायला लागले, का शेतकऱ्यासाठी पुढे यायला तयार नाहीत किंवा पैसे द्यायला तयार नाहीत? कारखानदारी तोट्यात आहे म्हणावं तर जे 25-25 वर्ष आज फायद्यात असणारे सुद्धा कारखानदार का असे करतील?
हे बघा, पहिला प्रश्न तुमचा थांबवून दुसऱ्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देतो. आमची जी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची आत्ता जी 8,000 टनाची कॅपॅसिटी आहे आणि विस्तारवाडीमधली 6,000 टनाची कॅपॅसिटी आहे. आता त्याचं जे विस्तारवाडीचं कोटेशन होतं ते 135 कोटीचं होतं. आता 24 कंपन्या आबांच्या हाताखाली काम करतात, तर 135 कोटीचं काम अवघ्या 90 कोटीला आबांनी दिले. किती फायदा झाला सभासद मालकाचा? 45 कोटी. आता त्यातला एक युनिट म्हणजे आता 100% भाग जर म्हणले तर पहिला 33%, दुसरा 33%, 66 आणि राहिलेला तिसरा भाग 34%. आता हे जे 6,000 टनाची विस्तारवाढ आहे त्यातला 33% भाग मला करेक्ट सांगता येणार नाही, पण 8-10 दिवसात तो तिसरा भाग 6,000 टनाचा विस्तारवाढीचा चालू होईल. किती रुपयाचा? 135 कोटीचा टेंडरचा भाग परचेसमधला तो 90 कोटीवरती आला. किती फायदा झाला?
45 कोटी.
45 कोटीचा. आणि कालावधी किती झाला? 3 महिन्याचा. त्यातला 33% भाग मिळतोय. त्याच्यामध्ये परचेसमध्ये जे काय गणित आहेत ते गणित बाकीच्याला जमले असतील का जमले नाहीत मला काय माहीत नाही. मी कधी परचेस कमिटीत म्हणजे विठ्ठलच्या आहे पण बाहेरच्यात नाही. पण परचेस कमिटीमधली जी हातोटी आहे परत ती औदुंबर अण्णाच. म्हणजे बघा, अण्णांच्या नावात सुद्धा अ अडकी त्याचा होता आणि आबाच्या नावात सुद्धा अ अडकी त्याचा. मी काय ज्योतिष नाही किंवा ती काय मनकवड्या पण नाही. आणि अण्णांच्या उर्फ नावात सुद्धा अण्णा होतं आणि आबाच्या उर्फ नावात सुद्धा अ अडकी त्याचा आहे.
तर आबांचा जो त्याच्यामधला खरेदीची संसल येणार एखादं समजा 5 कोटीचे परचेसमध्ये येतं आहे, ते आबांमुळे 4 कोटी देतं. ह्याचा अर्थ दुसरे कोणीतरी चेअरमन 3.75 कोटीसुद्धा घेत असेल. मला काय बाकीचे चेअरमन चॅलेंज करायचे नाहीत, म्हणजे त्यांचं आपल्याला त्याच्यातली काय माहितीच नाही, त्या रस्त्याने कधी गेलोच नाही आपण. त्याच्यामुळं दुसऱ्याच्या परचेसवर मलाही बोट करायचा काही अधिकार नाही. पण आबाचे जे परचेसमधलं गणित आहे, आम्ही 20 जण 25 जण एकत्र बसतो आणि त्याच्यापुढे ते सगळे टेंडर उघडले जाते. त्यामुळे परचेसमधला जो काटेकोरपणा आहे प्रति औदुंबर अण्णांसारखा आबांचा आहे. आणि त्याच्या अगोदरचा तुमचा 1 नंबरचा प्रश्न होता, त्याच्यामध्ये मी माझ्या कवतीच्या बाहेर होतं आहे, पण प्रशासनामध्ये ग्रामसेवकापासून राष्ट्रपतीपर्यंत आणि ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून पंतप्रधानापर्यंत त्यांचं 99% काम चांगलं असलं तर 1% मी त्यांना दोष देईन. तो दोष अशा स्वरूपाचा आहे, जेव्हा कवा मोडीतला शेतकरी शेती करत होता त्या काळामध्ये सोन्याचा दर तोळा 100 रुपये होता, ज्वारीचं पोतं 100 रुपयाला होतं आणि सरकारी अधिकाऱ्याला सुद्धा पगार 100 रुपये होता. उदाहरणार्थ शिक्षकाला, आता मी सुद्धा एका शिक्षकाचा बाप आहे, त्या शिक्षकाचा पगार 1 लाख झाला आहे, ज्वारीचं पोतं 4,000ला झालं, 1 लाख रुपये त्यातनं वजा केला, खाली किती राहिले? 96,000 रुपये. तेवढाच शेतकरी भाग आहे तो. मग महाराष्ट्रापुरताच विचार करू आपण. खानदेश मराठवाड्यामध्ये कडधान्य पिकतं, विदर्भामध्ये आपल्या जगाचा मालक विठ्ठलाची सासरवाडी आहे विदर्भातली, रुक्मिणी ह्या विदर्भातले आहेत, तिथं कडधान्य पिकतं. कोकणामध्ये आंबासाळी पिकते, एक तर मोसंबी संत्री नागपूरमध्ये पिकते. राहिलं ही पश्चिम महाराष्ट्रातली 5 जिल्हे आपल्याकडे नगदी पिकं तयार होतात. ह्या पिकाचा खर्च आज रुपयाला जी वस्तू मिळणार होती शेतकऱ्याला ती 100 रुपयाला झाली. वाढ किती झाली? 99%. आता मी तुम्हाला त्या काळातलं सांगतोय की त्या काळातलं इथं बघा शॅम्पल काढायचे म्हणून आमच्यातल्या कृषी खात्यातला कोणतरी क्लार्क येतो, आमचा ग्रामसेवक असतो, तलाठी असतो, नाहीतर कोतवाल संघ असतो, आणि ती शॅम्पल घ्यायला जाते. खरीपामध्ये बाजरीची, रब्बीमध्ये ज्वारीची आणि मग या बारामाही ह्या पिकाची. तर त्या काळातले दर शेणाच्या गाडीचे 50 रुपये होते, मजुराचा पगार गाड्याचा 30 रुपये आहे, महिलेचा 15 रुपये आहे. ही केंद्राचा ही सुभाष बापूंनी मला एकदा बोलवलं होतं. सुभाष बापू पुढंच राज्याच्या केंद्रीय कृषी मूल्य आयोगाच्या बरोबर माझा तंटा झाला. मी म्हणलं हे तुम्ही 51 पानाची फाईल आहे माझ्याकडे, त्यातलं वाचा, तुम्ही पहिल्या प्रश्नाचं मला उत्तर द्या. ते जे आपल्या आता 4 कृषी विद्यापीठ आहेत, त्या चारही कृषी विद्यापीठांनी सांगितले.
की शेतीचा दर वाढवलं पाहिजे. हे बघा, तीन विभागात आपण याच्यात अनुभव घेऊ. एखादा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सिव्हिल इंजिनियर झाला आहे, एक मेकॅनिकल इंजिनियर झाला आहे आणि एक कॅम्प्युटर इंजिनियर झाला आहे. त्यानं संगणकाचं दुकान टाकलं तर तो नफ्यात येतो आहे. कॅम्प्युटर इंजिनियरनं का मॉडिफिकेशन केलं, इनोवाचं केलं, फॉर्च्युनरचं केलं, अजून कुठल्या गाडीचं केलं ते सगळं. पण सिव्हिल इंजिनियरनं जाऊन बाजारातनं हार्डवेअरमधनं एक बायडिंगची वायर 60 रुपये किलोनं घरी आणून ठेवली आणि ती बायडिंग वायर एक साधारण 2, 2.5, 2.25, 3 इंचावरती कट केली. तिला मागं ग्राइंडरवर घासलं, तिला सुईचं टूक तयार झालं, ड्रिल करून होल मारलं, सुई झाल्या. त्या 60 रुपयात 1000 सुया तयार होते आणि त्या 60 रुपयाचं सिव्हिल इंजिनियरने 1000 रुपये केलं. सध्याच्या बाजारपेठेमध्ये टाचणीपासून हेलिकॉप्टर आणि विमानाच्या पार्टपर्यंत किंमत आहे. तशी खाली कोथिंबीरीच्या भाजीची किंमत आहे, मेथीच्या भाजीची किंमत आहे, नगदी पिकाची किंमत आहे, फळाची किंमत आहे, कडधान्याची किंमत आहे, कुठल्याच किंमत. तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो आता, तुमच्या लगेचच डोक्यात येईल. हे जे कारखान्यामध्ये 1 लाख पोती साखर तयार होते, त्यातली 15% साखर कुटुंबाला जाते. आता आमचे सगळे शुगर केनमध्ये जेवढे काम करतात सगळे केमिस्ट्री इंजिनियर आहेत, त्यांचे सहकारी आहेत. तर आम्ही आमच्या कारखान्यामध्ये किती कॅपॅसिटीचा कारखाना असो, 1 लाख टनापासून 25 लाख टनाचा असू देत, आम्ही जे 1 लाख टन साखर तयार करतो त्यातली 15% साखरमधली 1 ग्राम जर साखर चोरीला गेली काळ्या बाजारात तर ते आम्ही लगेच ओळखू, कारण त्याची ग्रेड मोठी असते. ती साखर ओळखी चोरीला गेली तर लगेचच कळते. कसलंही बाजारातली भरू द्या, बाटली कुठलीही बदलू द्या, त्याच्यात दारू आहे का अमृत आहे का दूध आहे हे आपण बाहेरनं सांगू शकतो. अशा पद्धतीची साखर आमचा केमिस्ट विभाग तयार करतो. 1 लाख पोती साखर जर साखर कारखान्यानं तयार केली तर त्यातली फक्त 15,000 क्विंटल किंवा 15% साखर हे कुटुंबाला जाते. 85% साखर किंवा 85 क्विंटल साखर हे उद्योगाला जाते. पहिल्यांदा काय म्हणतं त्याच्यात मिठाईमधलं. आता संत भोसले महाराजांना आनंद झाला आहे, कसागवडे साहेबांना आनंद झाला आहे, मला आनंद झाला आहे. मी जर मिठाईच्या दुकानात गेलो, आज मलईचा पेढा 600 रुपये किलो आहे. त्याच्यामध्ये 3 किलो पेढा आणि 1 किलो साखर असते. तो मलई पेढा 4 किलो झाला. 1 किलो घेतला तर त्याच्यात पाव किलो साखर झाली. पाव किलो साखरेची किंमत 600 रुपये किलोनं बघितली, मलई पेढा 600 रुपये किलो आहे आज. कुठल्याही मिठाई दुकानात जावा, खाली आहे 450, ते सोडून द्या. पण 600 किलो जर पेढा तुम्ही 1 किलो घेतला तर त्यात पाव किलो साखर आली, त्यातला चौथा भाग साखरेला गेला. 150 रुपयाला पाव किलो साखर झाली. 600 रुपये किलो साखर पडली का ना पेढ्यातली? म्हणून मी 2017ला जी माझं एकदा कृषी मंत्र्याबरोबर भांडण झालं होतं, पण त्यावेळेचे केंद्रीय कृषी मंत्री, अन्न पुरवठा मंत्री रामविलास पासवान होते. त्यांना ते राग आला, आम्हाला पुन्हा खाजगी बैठकीत त्यांनी बोलवलं, त्यांच्या बंगल्यावर बोलवलं, ऐकून घेतलं. 2017ला जेव्हा आम्ही भारत सरकारकडं आणि राज्य सरकारकडं अगदी राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय कृषी मूल्य आयोग, केंद्रीय अन्न पुरवठा मंत्री, केंद्रीय सहकार मंत्र्यापर्यंत गेलो, त्यावेळेस साखरेचा दर 21 रुपये दर होता टेंडरमधला, तो 31 झाला. आता 31 रुपयाचा दर केला म्हणजे काय, भारत सरकारनं महाराष्ट्र सरकारनं ऊस उत्पादक शेतकऱ्यावर मेहरबानी केली किंवा उपकार केली अशातला काहीच भाग नाही. त्या काळात मार्केटमध्ये साखर 38 रुपये, तुम्ही 31 रुपये केली म्हणजे 7 रुपयानं मार्केट आमचं डाऊनच केलं.
38 रुपये मार्केट असताना, 42 रुपये मार्केट असताना तुम्ही 21 रुपयाची साखर केली म्हणजे भारत सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारनं, ते लोकप्रतिनिधी असतील ना तर प्रशासकीय अधिकारी असतील, आम्हा ऊसकरी शेतकऱ्यावर काही उपकार केला किंवा मेहरबानी केली किंवा आहेर केला असं आम्ही मानत नाही. तुमचं कामच तुम्ही 5 वर्ष, 10 वर्ष, 50 वर्ष पुढं नेलं आहे. तर त्या साखरेतला पहिला घटक मिठाईमध्ये जाते ती साखर 600 रुपये किलो विकली जाते. 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला आपण स्वातंत्र्य झालं आहे, प्रजासत्ताक दिन म्हणतोय, त्याच्यामध्ये लेमन गोळी, चॉकलेट, बिस्किट वाटतो. ते जर तुम्ही कुठल्याही लॅबोरेटरीत न्या, ती साखर 700 रुपये किलो पडते. आता हे थम्सअप, लिमका, स्प्राईट, बेअरमधली साखर, डबल घोडा, इस्की, काय त्याची नाव आहेत, वैतागलेली पोरं पेतात ते, तर त्याच्यातली साखर मागवली गेली तर 800-900 रुपये किलो पडते. बरं, भारत सरकारच्या घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांनी कायद्यानं राखेलचे दर 2 केलेत. घरात लाईट घेतली तर दर वेगळे आहेत, धंद्यात लाईट घेतली तर वेगळे आहेत. तसं बाकीच्या गॅसचं तुम्ही घरात आणलं तर 300 रुपये आहेत, हॉटेलला वापरलं तर 600 रुपये आहेत. मग भारतीय घटनेच्या शिल्पकारांनी कायदा केलेला आहे, तो कायदा शेतीमालासाठी लागू आहे, त्याचा वापरच करायचा आहे. आज साखरेचा दर गेल्या 5 सीझनमध्ये ऊसापासून साखर तयार होती का साखरेपासून ऊस तयार होती, 5 सीझनपैकी 3 सीझनमध्ये महाराष्ट्र सरकारनं राज्य केंद्र सरकारनं एका क्विंटलला 5 रुपये ऊसाला वाढवले, साखरेला वाढवलेच नाही. 19चंच मार्केट आहे. आता 19ला जी NPK खताचं पोतं, गौण खनिजचं खताचं पोतं, बाकीचं हे लिक्विडचे खताचे पोतं, ह्याच्यामध्ये दरात वाढ 4 पट झाली आहे. आज हजाराचं पोतं 3000ला झाले, 4000ला झाले, 3800ला झाले. आणि फक्त तुम्ही ऊसाचे ह्या मागतल्या आत्ताच्या कालच्या सीझन सहित 5 सीझनमध्ये 3 सीझनमध्ये तुम्ही एका क्विंटलला 100 किलो ऊसाला 3 वेळा 5 रुपये वाढवलेत आणि 2 वेळा 10 रुपये वाढवलेत. म्हणजे गावात कडाकडा करणारी किंवा खोड्या करणारी जे गावगुंडाळ पोरं असतात त्यांना कोंबडी आधी का अंड आधी, त्याचं भांडण करायसाठी ऊस आधी का साखर आधी? म्हणजे तुम्ही ऊसाचं पैसे वाढवून तुम्ही साखर कारखान्यातला चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक किंवा त्याची कोणाची जबाबदारी आहे, खाते प्रमुख आहेत, त्यांना बेजार करत नाही का? तुम्ही ऊसाचे पैसे वाढवणार आणि साखर मात्र सबसिडीवर वाट म्हणून सांगणार. म्हणून आमचा मुद्दा असा आहे की जे 2017ला जी साखर 31 रुपये होती ती 18ला साखर 36 रुपये व्हायला पाहिजे होती, 19ला साखर ती 41 व्हायला पाहिजे होती, 20ला साखर 46 व्हायला पाहिजे होती. ही साखर अशी म्हणजे आतापर्यंत 5 वर्षात 31 अधिक 25 रुपये एवढी वाढ करून त्या साखरेची किंमत टेंडरमधली पाहिजे होती सगळ्या कारखान्यासाठी, अगदी देशातल्या भारतामध्ये जेवढे आपल्या आता महाराष्ट्रात तर 225 कारखाने आहेत, ह्यांना तर पाहिजेच होता. 2017चा 31 रुपये अधिक त्याच्यात 5 वर्षाची दर 5 रुपये प्रमाणे 25 रुपये ह्या दरात आज साखर मार्केटमध्ये पाहिजेच होती. म्हणजे 31 आणि 5 36 46 56 रुपये किलो हा साखरेचा टेंडरचा दर पाहिजे होता.
पण करत नाहीत. माझं तर त्याच्यावर चक्क मत असं आहे, प्रशासन चालवणारे लोकप्रतिनिधी लोकांना सतत हा भारतीय नागरिक 95% भिकारी असला पाहिजे. तो लोकप्रतिनिधीकडे किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याकडे झोळी घेऊन भीक मागायला आला पाहिजे. माझा मुलगा उपाशी आहे, मुलगी उपाशी आहे, मी लग्नाला काल्याला कर्ज द्यायचं आहे, मी घर बांधलेल्याचं कर्ज द्यायचं आहे, म्हणून भीक मागायला ह्यांच्या दारात यावं. म्हणून माझं तर असं मत आहे की पाकिस्तानच्या अतिरेकीपेक्षा शेकडा 1-2% या लोकप्रतिनिधीमधल्या आणि प्रशासनाच्या लोकातलं इंग्रजाचे गुण यांनी आत्मसात केलेला आहेत, म्हणून हे 98-97% शेतकऱ्याचं आर्थिक लाखाचे 12,000 करतायत, असा माझा चक्क आक्षेप आहे. हा आक्षेप राष्ट्रपती पुढं आहे, संबंधित केंद्रीय कृषी मूल्य आयोग, राज्याचा कृषी मूल्य आयोग, तुम्हाला 4 कृषी मूल्य आयोग 4 कुलगुरू सांगतात दर वाढवा म्हणून. साखर आयुक्त शेखर गायकवाड होते, तेवढे एवढा मोठा प्रस्ताव केला त्यांनी, साखरेचं 2 दर करा, टेंडरची साखर वाढवा, तर तुम्ही ती फाईल गुंडाळून ठेवली का? तर तुम्ही इकडं भारतीय नागरिक आम्हाला मतं देणार नाही, आमचं सरकार कोसळेल, कुठल्याही पक्षाचं सरकार. हे बघा, भारतीय नागरिक 20,000 रुपये तोळा सोनं घेत होता, आज ते 80,000 रुपये तोळ्याने घेते. साखर वाढली म्हणून कोणी दूध प्यायचं थांबले का? साखर वाढली म्हणून कोणी चहा प्यायचं थांबले का? आणि खरं भारत सरकारचं मी उपकार मानतो. मी त्या केंद्रीय कृषी मूल्य, माझं नाव नाही ध्यानात, मला तर राधाकृष्ण काहीतरी होते, त्यांनी साखर अत्यावश्यक बाब म्हणून सांगितली होती आणि ते चालले आम्हाला, आम्ही विषय आमचा रंगात आल्यानंतर ते चालले. मी त्यांना म्हणलं होते काय साखर काय अनाशींची गोळी आहे, पावरूंची गोळी आहे का सला नाही म्हणलं, ती अत्यावश्यक होती कशी म्हणलं. मी माझ्या पिढीचं तुम्हाला मेडिकल, जागतिक मेडिकलचं सर्टिफिकेट आणून देतो, आमच्या 3 पिढ्यांनी साखर खाल्ली नाही, आम्हाला काहीच रोग झाला नाही, साखर ही अत्यावश्यक कशी? मग ते मला हे म्हणजे त्यांना काय वाटलं की हे माणूस गद्य आहे, हे काहीतरी आडवं लावतोय म्हणून. मग ते रामविलास पासवानी सांगितलं, अहो त्यांचं म्हणणं आहे की ती साखर अत्यावश्यक नाहीच म्हणून ती साखर बाहेर निघाली. हे साखरेला मेडिकलच्या धक्क्यात लावलं होतं. आमचा तेवढा दिल्लीत 5 दिवस राहून सरकारचं खाऊन, म्हणजे आता खरं खाल्लेल्याचं नाव घेतलं पाहिजे, त्यांचं खाऊन ती अत्यावश्यक म्हणून साखर बाजूला निघाली. मला सांगा, कुठल्याही डॉक्टरला विचारलं, MD doctor विचारा, मी 1, 2, 3 वर्ष साखर खाल्ली नाही, मग ते काहीच म्हणणार नाही. कसा कुठे साहेब तुम्हाला हे आजार झाला आहे, भोसले साहेब हे तुम्हाला आजार झाला आहे, चव्हाण तुम्हाला हे आजार झाला आहे. आमच्या 2-3 पिढ्यांनी साखर खाल्ली नाही तर आम्हाला आजार काही झाला नाही. थंडी आली तर पावरींची गोळी घेतली नाही म्हणून डॉक्टर मी तुम्हाला सांगितलं होतं गोळी लिहून दिली, खाल्ली नाही तुम्ही, टायफॉइड झाला, आता साखर खाल्ली नाही म्हणून आजार काय झाला, मग ते अत्यावश्यक बाब कशी? हां, ॲम्ब्युलन्स अत्यावश्यक आहे, अनाशनची गोळी अत्यावश्यक आहे, सलाईन अत्यावश्यक आहे. म्हणून ही साखरखंडाची भारतीय नागरिकाची अर्थव्यवस्थाची भारत सरकार, राज्य सरकार आणि सहकार खात्यातला कोण गुन्हेगार असेल, हे साखरेची किंमत दाबून जी ठेवतात हे नक्की इंग्रजाचं सेवक आहेत, ते भारताचे सेवक नाहीत. पगार लाख घेतात का 50 लाख घेतात महिन्याला माहीत नाहीत, पण हे इंग्रजाचं गडी आहेत एवढं मी त्यांना म्हणेल. माझ्या म्हणण्याचा राग देशाच्या बाहेर जरी आला कोणाला तरी मला त्याची पर्वा नाही. पण ही शेतकऱ्याची बरगा, हे बघा, पंजोबा बंडीवर होती, वडील शर्टावर आले, पोरगा ओपनवर आला आणि आत्ता कुठेतरी पोरगा त्याचा 10-100 पोरापैकी एखादा पोरगा सूटवर सफारीवर आला आहे. आणि ह्यांची प्रगती बघा बरं, आमच्या नरड्यावर ठेवूच ठेवणार. बरं, आम्ही 99 आकडा आहे, तुम्ही 1%च आहे. तुम्ही कुठलीही टक्केवारी काढा कामाची, प्रसादाने काढा नाही तर लोकप्रतिनिधी काढा. तालुक्यातले आमदार किती होते? एक जणच होते. संख्या किती असती? 3 लाख असती. किती टक्केवारी बसली भारतीय नागरिकावर? समजा आपल्या का जिल्ह्यातले, आता आपल्यातले जे मावारी साहेब कलेक्टर होते, किती आहे पंढरपूरची लोकसंख्या? 40-45 हजार. त्यातली एक जण कलेक्टर झाली, टक्केवारी किती बसली? अहो, तुम्ही 2 आणि 3 टक्क्याच्या पुढे जात नाही. तुम्ही 97-98% शेतकऱ्याच्या फळभाज्या, पालेभाज्या, ऊस, डाळिंब, द्राक्ष ह्यांच्या नरड्यावर सुरी ठेवायची काय? द्या ना त्यांना फिक्स दर बांधून. तुम्ही जर इंग्रजाचं खात पीत नसाल आणि भारताच्या बाहेर त्यांच्याकडं काय अनामात पाकिट घेत नसाल तर शेतीमालाला फिक्स दर ठरवून त्याचं दीडपट हमीभाव द्याचाल. जर तुम्ही इंग्रजाचं खात असाल तर शेतकऱ्याला दर देणार नाही. तुम्ही जर इंग्रजाचं खात नसाल आणि शेतकऱ्याला दर दिला नसेल, आज एवढ्या सोशल मीडियावरती मी तुमच्यावरती आक्षेप घेतोय, ते माफी मागून मी आक्षेप माघारी घ्यायला सुद्धा तयार आहे.
नाही, खरं तर आक्षेप नाही म्हणता येणार, कारण मी <clears throat> सुद्धा आता तुमचं सविस्तर ऐकत असताना मला शेतकरी संघटनेचे नेते स्वर्गीय शरद जोशींची आठवण झाली. कारण त्यांचं पण असं मत होतं की कृषी मूल्य आयोग आणि वेतन आयोग, तुम्ही 7वा वेतन आयोग लागू केला तसा कृषी मूल्य आयोग लागू करा. एका दाण्याचा 1000 दाणं करणारा शेतकरी जर आज तोट्यात जात असेल तर जगात कुठलीही फॅक्टरी नाही. त्यांचं मत होतं की फॅक्टरीत टाकला तेवढाच माल परत मिळत नाही, पण शेतकऱ्याकडे ते 100 पट मिळतोय, तरी पण शेतकरी आज तोट्यातच का जातोय? ही खरं तर शासनाची म्हणजे राजकारणाची ही जी काही दुरावस्था आहे आणि लोकांची जी नियोजनबद्ध चुकीच्या नियोजनाने जे चालवलेलं शेतकऱ्यांचं जे आर्थिक धोरण, त्यामुळं शेतकरी तोट्यात जातोय. तुमच्या ह्या विश्लेषणात मला खरोखर आता शरद जोशींची आठवण झाली. मी शरद जोशींच्या चळवळीत काम करत असताना जवळून त्यांची भाषणं, त्यांची व्याख्यानं ऐकली आणि आता खरंच तो मला खरोखर त्या काळातला आठवण झाली की बाबा शेतकऱ्यासाठी पोटतिडकीनं मांडणारा स्वर्गीय शरद जोशी त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीने मांडलं होतं की साखर बाहेर किती जाते, चॉकलेटला किती लागते. आणि आज तुम्ही तेच गणित सांगितलं. आताच्या काळामध्ये नव्या पिढीला खरं तर हे माहिती व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी खरोखर गावगाव आज जाऊन व्याख्यानं देऊन म्हणा किंवा लोकजागृती करावी लागणार आहे आणि यासाठी आवाज उठवला तर शेतकऱ्यासाठी खरंच एक सुखाचे दिवस परत यायला काय हरकत नाही असं म्हणायला काय हरकत नाही.
एका प्रश्नाचं उत्तर राहिलं तुमचं. तुम्ही जे आता म्हणला होता की शेतकरी संघटनेचे आंदोलन का नाहीत, आमचे आबासाहेब विठ्ठलवरती चेअरमन झाले, त्यांनी 7.25 लाख टन गळीत केलं आणि लोकांना वाटत होतं हे 1800 2000चा दर आहे, 2200 तर आबा देतील का? 2500 दिले. तिसऱ्या हंगामामध्ये त्यांनी 10.75 लाख गळीत केलं, खाली 2800 वर 3000 दिले आणि आता तर त्यांनी 3500 दिले. मग शेतकरी संघटनेला विठ्ठलच्या बाबतीत आंदोलन करायची काय जागाच राहिली नाही. आणि शेतकरी संघटनेच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो, शरद जोशींना मी दुसऱ्यांदा फाईल दिली. मी त्याच्या अगोदर केंद्रीय कृषी मंत्री अण्णासाहेब शिंदे होते, त्यांना मी फाईल दिली होती. तेव्हा ऊसाचा दर होता टनाचा 170 रुपये. मी त्यांना साध्या भाषेत कार्ड 15 पैशाचं लिहून दिलं होतं. 170 रुपयेमध्ये एक टनभर ऊस तयार कसा करायचा, त्याला नांगरटीला पैसे किती, कुरकून पाळी घालायला किती, सरी सोडायला किती, खुरपणाला किती, पीक जोपासायला 16 ते 18 महिने किती. तर त्यांनी 400 रुपये बिल केलं. माझ्यावर अण्णा खवळे होते, ते कुस्त्याला आले होते इथं, केंद्रीय कृषी मंत्री अण्णासाहेब शिंदे. तर मी त्याच्यानंतर शरद जोशींना सुद्धा पत्र पाठवलं, त्यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवरती उत्तर दिले. राजू शेट्टींनी सुद्धा त्याच्यात चांगली कामगिरी केली, सदाभाऊ खोतनी सुद्धा कामगिरी केली, रघुनाथदादा पाटलांनी सुद्धा केली. आणि आताच्या सगळ्या संघटना आहेत त्या राज्य लेवलच्या, जिल्हा लेवलच्या, तालुका लेवलच्या, आमच्या गावातल्या आम्ही अनेक वेळा रस्ता चौकसुद्धा केला आहे. पोलीस डिपार्टमेंटनी, कृषी खात्याने, महसूल खात्याने आम्हाला त्याच्यात सपोर्ट दिलेला आहे. त्यांनी उलटं राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून आता जे सध्याचे तालुक्याला PS आहेत मुजावर, त्यांनी उच्च ठिकाणी पत्र पाठवले तर त्याचे पत्रसुद्धा आम्हाला दिलेत. म्हणजे याचा अर्थ असं नाही की प्रत्येक खात्यात देव माणसं आहेत, पण त्यांना अधिकार कमी आहेत आणि ज्यांना अधिकार आहेत ते गाजवत नाहीत. म्हणून त्यांना शेतकऱ्याला जे भिकारी ठेवलं आहे ते ठेवू नका, ते पण तुमच्या कुणीतरी नात्यागोत्यातलं आहे. शेतकऱ्याला जे तुम्ही सगळी सुखात आहेत सध्या, किसान आणि जवान, भारताची बाउंड्री सांभाळणारा जवान आणि किसान हे दोघंच थोडं हलकं जीवन जगतायत, त्यांना त्यांच्या कष्टाचा मोबदला मिळत नाही. आणि हे ज्याची चूक आहे त्याला ह्या जवानाचा आणि किसानाचा तळतळाट आहे, तो तरी आता इथून पुढच्या भविष्यकाळात त्यांनी थांबवावा. ज्याची चूक आहे त्यांनी माघारी घ्यावी. आणि आमच्या साखर आयुक्तांनी राज्याचे काय असतील, देशाचे काय असतील, जिल्ह्याचे काय असतील, तालुक्याचे असतील, गावगाड्यातले काय असतील, ज्यांनी आमचे प्रस्ताव पाठवलेले आहेत त्यांनी उत्तरं पण दिलेली आहेत. इतके उत्तरं चांगले दिलेत, त्यांनी दिलेलं उत्तर साहेब दोन दोन तीन तीनदा वाचावं वाटतं. त्यांनी दिलेलं उत्तर समाधान व्यक्त करतं, पण कृती काहीच नाही. मी फक्त पुढारपणातून गोड गोड बोलायचं, नादी लावायचं, दोन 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 चार पाच वेळा निवडून यायचं, पण कृती काहीच नाही. शेती मालाचं ह्यानी खर्चावर आधारित दीडपट भाव, जेवढं शेतात पिकतंय तेवढं जे बाकीच्याला सगळं वेगवेगळ्या वेतन श्रेणी लागू केलेत ते प्रत्येक शेतीमालाला लागू करावेत. आणि हे काय कांगावा करायला लागलेत की भारतीय नागरिक शेतीमालाचा दर वाढवल्यानंतर भारतीय नागरिक नाराज होईल, हे केवळ त्यांचा भ्रम आहे. ते निव्वळ ह्यांचं येड्याचं गणित आहे किंवा येड्याची शाळा असं म्हणेन. हे बघा, साधं उदाहरण देतो मी तुम्हाला. जे कडधान्य तयार करतात ते कोकणातला आंबा आणि साळी घेतात, जे कोकणातला आंबा आणि साळी विकतात ते साखर विकत घेतात, जे साखर विकतात तेच मोसंबीन कापूस विकत घेतात. हे आम्हीच आमचा माल तयार करतोय, त्याच्यातलं 70% आम्हीच, 70 ते 90% आम्ही गिरायक आहे, 10% राहिले. पण 5% सचिवातल्या लोकांना वाटतं की याची किंमतच वाढू नये. आमच्या मालात आम्हीच गिरायक. हो का, आता मी आज एक 10 पोती मका आडतीला विकून आलोय. जाताना मी तांदूळ घेऊन जाणार नाही का, आंबे घेऊन जाणार नाही का, बाकीचं काय घेऊन जाणार नाही का? आम्हीच आमच्या मालाचं 70 ते 90% गिरायक आहे. हे जे आहेत का ना, ह्यांना मकाचं कणीस कुठं आहे माहीत नाही, भुईमुगा शेंगा कुठं आहे माहीत नाही आणि ज्वारीचा लोंगा काय माहीत नाही. हे निव्वळ कणकवर झालेली जी कारभारात 1% लोक आहेत का नाही, ह्याने आधी रिटायरमेंट घ्यावी. माझं तर मत असं आहे, त्याला 20 लाख पगार असेल तर 80 लाख पगार घ्यावा आणि ह्यानी ह्या कामातनं संन्यास घेऊन बाजूला निघावं, शेतकऱ्याला न्याय मिळवून गेलेला असेल.
खरं तर <clears throat> आता बरीचशी चर्चा झाली आणि राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव, अगदी तुम्ही ऊस दरामध्ये, फॅक्टरीमध्ये, शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत सगळी काही सविस्तर माहिती सांगितली. पण आताच्या एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की नवी पिढी, नव्या पिढीला नवी राजकारण, समाजकारण, समाजसेवा याबद्दल काय सल्ला द्याल तुम्ही? नव्या पिढीने राजकारणात कसं यावं आणि जुन्यांनी कसं त्यांना सामावून घ्यावं? काही ठिकाणी जुन्या पिढीकडून नव्या पिढीला टाळलं जातं म्हणून नव्या पिढीची काही वेळेला तक्रार असते किंवा त्यांना वाटतं की नवी पिढी आम्हाला पुढे येऊ देत नाही जुनी पिढी. तर या नव्या पिढीला तुम्ही काय सांगाल?
नाही, मी एकच सांगेन त्यांना, इतिहासाचं दोन, एक इतिहासाचा आणि एक सांप्रदायिकचा दाखला देईल. यशोदे मातेचा श्रीकृष्ण जेव्हा मथुरीत खोड्या करायला लागले आणि भोवतालच्या गवळीने त्यांच्याकडे तक्रार न्यायच्या, तर ते कृष्णाला समजावून सांगायचे आणि कृष्णाला त्यांनी ताळ्यावर आणलं होतं. हे झालं सांप्रदायिकमधलं उदाहरण. आणि इतिहासातलं उदाहरण, शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊंकडे जेव्हा तक्रारी यायच्या तेव्हा शिवाजी महाराजांना सांगितलं की तुम्हीच आता हे सगळं राजे करावं लागतंय, घडवावं लागतंय आणि ज्याच्या ज्याच्या नरड्यावर सुरी येईल, किती वाईटातले असो नाही तर चांगल्यातले असो, तर शिवाजी महाराजाला सुद्धा जिजाऊंनी सल्ला दिला. आता ज्या क्वालिफाईड लोकांनी कुठं ते खेडेगाव सोडून तालुक्याच्या ठिकाणी आलं असेल, तालुका सोडून जिल्ह्या ठिकाणी गेले असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी सोडून शिक्षणाचं माहेरघर आहे पुण्यात गेले असतील किंवा भारत देशामध्ये असेल किंवा परदेशात असतील, त्यांनी नवऱ्यानं सांगितलं की आपला मुलगा चुकला आहे तर त्यांना आईला धाकात ठेवलं पाहिजे आणि आईनं सांगितलं आज मुलीची चूक झाली तर बापाने ती मुलगी धाकात ठेवली पाहिजे. तुम्ही घरात जेवढे संस्कार देईल तेवढा तुमच्या गल्लीतला माणूस तुमच्या मुलावर संस्कार देणार नाही. आणि तुम्हाला अगोदर स्वतःच्या मुलाला चूक निघाली की त्याला कार्ट्या म्हणलं पाहिजे, म्हणजे चूक घेऊन तुमच्याकडे आले त्याला बाबा म्हणलं पाहिजे. हे अगोदर घरातले संस्कार तुम्ही द्यायला जर विसरला तर तुमच्यावर कोणीतरी शेजारी सावडीनं उपकार करेल हे तुमचा भ्रम आहे. तुम्ही तुमच्या घराची पिढी जन्माला घातली, तुम्हीच त्यांना सुरुवातीला पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी वाढदिवस, पहिला वाढदिवस साजरा करताना, 60वा करत असताना, 100वा करत असताना तुम्ही जी जन्माला घातलेली लेकरं आहेत ती तुम्ही धाकात ठेवली पाहिजे. आणि घरात कोणीतरी कोणाचं सांगतं त्यावेळेस त्याचं खरं खोटं बघून आदरयुक्त धाक जे आहे नजरेतला विचारातला तो आईबापांनीच अगोदर धाक ठेवला पाहिजे. आणि सध्या आता मी पण एक शिक्षण संस्था चालवतो, प्राथमिकचा शिक्षक असू नाही तर माध्यमिकचा असो, त्यांना म्हणलं पाहिजे आमचा कट्टाळ्याकडे आहे, तुम्ही त्याला तोंडात, हातावर, दंडावर कुठे बी मारा गुरुजी, आम्ही तक्रार करणार नाही. मुला देखत आईवडिलांनी सांगितलं पाहिजे. मग त्या गुरुजीचं गुरुजी पण तेवढा साने गुरुजीसारखा असावा. हे तुम्ही ज्या क्लासमध्ये क्लास टीचर आहेत किंवा ज्या तुमच्या माध्यमिक प्राथमिकमध्ये आहेत, तुम्ही कुठनं त्यांना पहिलीचं दिलेत का चौथीत दिलेत का शिक्षण, तुम्ही त्या गुरुजीच्या ताब्यात विद्यार्थी जोपर्यंत पाक मनानं देत नाही तोपर्यंत तुमचा मुलगा तुम्हाला पाहिजे तसा घडत नाही. एक तुम्ही घरात संस्कार दिले पाहिजेत आणि घराच्या बाहेर 6 वर्ष झाल्यानंतर गुरुजीला म्हणलं पाहिजे ह्याला काय करायचं ते करा.
ह्याला 99%वर आणला पाहिजे. तुम्ही गुरुजी संघ जर भांडत असाल तर फुरफुर होईल ना, आणि त्याला मग वयाच्या 32व्या वर्षी कळून का उपयोग आहे? तेव्हा त्याचं लग्न झालेलं असते, 2 लेकरं आलेले असतात. मग ते मग पोरगं म्हणतं तुम्ही आईचं आईबापाचं ऐकलं नाही, आजी आजोबा, तर मी का तुमचं ऐकू? नाही, त्यामुळे आदरयुक्त धाका ठेवायचा असेल आणि भारतीय नागरिक जर नावाजलेला असेल, आता आम्हाला का आजी आजोबा आई वडील मावशी आत्या आम्हाला सांगतच होते. आता आम्ही 30-35 जणांचं कुटुंब आहे आमचं, पण ते सगळ्यालाच वाटत होतं हे काहीतरी करून दाखवलं म्हणून. आम्ही काहीच कोणासाठी केलेलं नाही, पण जे काही समोर माणूस आहे त्याला सांगतोय बाबा हे अशा अशा पद्धतीचं त्यांना आवडतं. आता मी घर सोडलं तेव्हा मला माणूस एक पण दुसरीला नव्हता. आता 25-30 हजार माणसं आहेत, पण प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरातला माणूस आला, त्यांच्या भेटलं की त्यांच्या चेहऱ्यावरलं कोण कायदे मंडळामधला आहे, कोण आरोग्यामधला आहे, कोण शिक्षणामधला आहे, कोण सांप्रदायिकमधला आहे, त्यांनी आमच्या चेहऱ्याकडे आणि आम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं की आमच्या चेहऱ्यावरती तेज वाढतं. मग ह्याच्यापेक्षा दुसरं काय घेऊन मारायचं आहे? जन्माच्या तारखेपासून मृत्यूच्या तारखेमधला जो प्रवास आहे तो जर पवित्र झाला तर अजून ह्याच्यापेक्षा देशसेवा काय करायची आहे?
तर बऱ्यापैकी बऱ्यापैकी सविस्तर विश्लेषण आज दाजींनी केलेलं आहे आणि यातून काय नवी पिढी बराचसा बोध घेईल. आणि आज आपण दाजीने आपल्याला प्रदीर्घ मुलाखत देऊन जे पूर्वीपासून जुनं राजकारण आणि नवे राजकारण, नवीन राजकारणाचे काय सध्या हे आहे ते सगळा ट्रेंड बऱ्यापैकी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि ही तुम्हाला प्रेक्षकांना माहिती सविस्तर आवडेल अशी मी अपेक्षा करतो आणि दाजींचा आभार मानतो. आभार, नमस्कार.